Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
तिरोडा बसस्थानक झाले जलमग्न. बसस्थानकाच्यातीनही प्रवेशद्वारांवर पाणीच पाणी, प्रवाशांची होत आहे गैरसोय. अद्याप तिरोडा तालुक्यात अपेक्षेनुरूप पाऊस पडलेला नव्हता, परंतु दिनांक 19 जुलैच्या दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान व दिनांक 20 जुलैच्या सकाळपासूनच संपूर्ण तिरोडा तालुक्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली. विजांच्या कडकडाटात व मेघगर्जनेसह तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. अशातच तिरोडा येथे असलेल्या बसस्थानक परिसरात पावसाचे पाणी तुडुंब भरले असल्याचे पाहावयास मिळाले. तिरोडा बसस्थानकात प्रवेश करण्यासाठी व बसस्थानकातून बाहेर निघण्यासाठी तीन प्रवेशद्वार आहेत. या तीनही प्रवेशद्वारांवर तुडुंब पाणी भरले असल्याचे पाहावयास मिळाले. यामुळे बसस्थानकाच्या आतून मुख्य रस्त्यावर बस बाहेर काढण्यासाठी व बाहेरून आलेल्या बसेस बसस्थानकात नेण्यासाठी पाण्यातून मार्गक्रमण करीत बस काढावी लागत आहे. त्याचप्रमाणे प्रवाशांची सुद्धा मोठी गैरसोय झालेली आहे. बसस्थानकात बसने आलेले प्रवासी व बाहेरून बसस्थानकात जाणाऱ्या प्रवाशांना जणू काही बसस्थानकात या पावसामुळे प्रवेशबंदी झालेली आहे. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया. संपर्क क्रमांक 9834486558.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.